सोशल मीडियावरती viral झालेल्या जंगल सफारीच्या एका व्हिडिओमुळं मात्र खळबळच उडाले. बिबट्या, वाघ, सिंहासारखे हिंस्र प्राणी मानवी वस्तीत मुक्त संचार करून माणसावर हल्ला करत असल्याचे अनेक व्हिडिओ आपण सोशल मीडियावरती पाहिले असतील. रस्त्यावरूनच प्रवास करताना किंवा जंगलात भटकत असताना वन्य प्राणी माणसावर जीवघेणा हल्ला करत असतात. तसेच राष्ट्रीय उद्यानात पर्यटकांनी नियमांचं उल्लंघन केल्यास हे प्राणी त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न करत असतात. जंगल सफारीचा असाच एक धक्कादायक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. तर झालं असं आहे की बिबट्या ही बसची काच उघडून आतमध्ये शिरण्याचा प्रयत्न करत होता. यावेळी ही बस पर्यटकांनी संपूर्णपणे भरली होती आणि नेमकं पुढं काय घडलं संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच्या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय काही लोक जंगल सफारीसाठी गेले होते अशा या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळते. जंगलाच्या मधोमध सफारी थांबल्यावर लोकांनी जंगलाचे अप्रतिम दृश्याचे व्हिडिओ आणि फोटो काढायला सुरुवात केली. मात्र आपण एखाद्या धोकादायक प्राण्याशी सामना करणार आहोत याची साधी त्यांना कल्पना देखील नव्हती. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय की एक बिबट्या शिकार करण्याच्या उद्देशानं गुपचूप त्या बसजवळ गेलेला आहे आणि खिडकी उघडून आतमध्ये शिरण्याचा प्रयत्न करू लागला आहे. त्याने खिडकीची काच उघडले आणि आतमध्ये डोकावू लागला आहे. तेवढ्यात बसमध्ये असलेल्या पर्यटकाचं लक्ष त्याच्यावर गेलं आणि सगळेजण सावध झाले. पर्यटकांनी पाहिलं म्हणून, नाहीतर बिबट्यानं त्यांच्यावर हल्लाच केला असता. पण खिडकीवर लोखंडी ग्रिल असल्यामुळे त्याला काही आत शिरता आले नाही. तेवढ्यात चालकानं बस सुरू केली तरी हा बिबट्या मात्र त्या बसला लटकलेला पाहायला मिळाला. ही घटना बंगळुरूमधील बन्नेरघट्टा राष्ट्रीय उद्यानात घडले. पर्यटकाचं नशीबच चांगलं होतं म्हणून ते सुखरूपरित्या बचावलं आहे. जंगली प्राण्यांच्या हल्ल्यात माणसांचा मृत्यू झाल्याच्या अनेक घटना आपण पाहिल्या असतील. त्यामुळे जंगल सफारी करताना किंवा रानावनात भटकताना पर्यटकांनी प्राण्यांच्या जवळ जाऊ नये. तुमची एक चूक देखील महागात पडू शकते, म्हणून जंगलातील नियमाचं पालन करावं अशा सूचना वन विभागाकडून पर्यटकांना दिल्या जात असतात. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ पाहून काय वाटतं नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नोंदवा आणि आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.